मित्रांनो, काल बिग बॉस मराठीच्या घरामध्ये आर्या जाधवने थेट निकी तांबोळीच्या कानाखाली धूर काढला आणि याचा परिणाम सध्या वोटिंग ट्रेंडमध्ये मोठ्या प्रमाणात झालेला आहे. या दोनही कंटेस्टंट सध्या नॉमिनेट आहेत आणि थेट याचा फायदा तोटा सध्या या दोन्ही कंटेस्टंटला पाहायला मिळतो. तर मित्रांनो, आले आहेत बिग बॉस मराठीच्या घरातनं फायनल वोटिंग ट्रेंड. खरं तर आज 12 वाजता वोटिंग लाईन्स बंद होणार आहे, त्यामुळे आपल्या आवडत्या सदस्याला पट्टापट जिओ ॲपवरती जाऊन त्याला मत द्या आणि सेव्ह करा. तर मित्रांनो, बघूया कोण आहे टॉपला, कोण आहे बॉटमला आणि कोण जाऊ शकतो या आठवड्यात बिग बॉस मराठीच्या घराबाहेर. 6 कंटेस्टंट यावेळी पुन्हा एकदा नॉमिनेट आहेत. आता याच्यामध्ये अगदी बॉटमला आहे तो म्हणजे अजूनही वैभव चव्हाण. मित्रांनो, वैभव चव्हाणला खूप संधी मिळते बिग बॉसच्या घरामध्ये गेम खेळण्याची, पण तो जास्त गेम दाखवत नाही, जास्त खेळत नाही, त्यामुळे लोकही त्याला जास्त वोटिंग करताना दिसत नाही. सध्या या वोटिंग ट्रेंडमध्ये वैभव चव्हाण हा अजूनही बॉटमलाच आहे. मित्रांनो, पाचव्या आणि चौथ्या क्रमांकाची गोष्ट करायची झाली ना, तर इथे निकी तांबोळी आणि वर्षाताई उसगावकर यांच्यामध्ये काटेकी टक्कर आहे. दोघींनाही समसमान मतं आहेत. या दोघीही पाचव्या आणि चौथ्या क्रमांकावरती आहेत. बघा, निकी तांबोळी ही बिग बॉसच्या घरातील एक स्ट्रॉंग कंटेस्टंट आहे, त्यामुळे निकी जरी खाली असली वोटिंग ट्रेंडमध्ये तरी तिला लगेच काढणार नाही. पण या सगळ्याचा फटका आहे ना वर्षाताईंना जबरदस्त बसू शकतो, कारण वर्षाताईचा जास्त असा गेम बिग बॉसच्या घरामध्ये सध्या पाहायला मिळत नाही. पहिल्या 1-2 आठवड्यामध्ये वर्षाताई बऱ्यापैकी दिसत होत्या, पण आत्ताच्या या लेटेस्ट आठवड्यांमध्ये वर्षाताई जास्त दिसत नाही. एक मोठ्या ॲक्टर्स आहेत त्या, त्यामुळे साहजिकच ती वोटिंग त्यांना होते, पण ज्या पद्धतीने ते बिग बॉसच्या घरामध्ये गेम खेळतात तर त्याची कुठेतरी वोटिंग अजिबात होताना दिसत नाही आणि त्या थोडंसं टीम बीमध्ये खेळण्याचा प्रयत्न करतात, पण टीम बीमध्ये तगडे 3 कंटेस्टंट नॉमिनेट झाले, त्यामुळे टीम बीची जी काही वोटिंग आहे या तिघांमध्ये डिवाइड होताना दिसते. त्यामुळे वर्षाताईंना अशी जास्त अशी वोटिंग होताना दिसत नाही. वर्षाताई चौथ्या किंवा पाचव्या क्रमांकावरतीच आहेत. तर तिसऱ्या क्रमांकाची गोष्ट करायची झाली तर मित्रांनो, इथे आर्या जाधव आहे, पण काल ज्या पद्धतीने आर्याने जी काही निकी तांबोळीच्या कानाखाली मारली तर लोकांचा भरभरून भरभरून सपोर्ट आर्याला मिळताना दिसतोय. मला असं वाटतं ना की काही मिनिटांमध्ये आर्या जाधव ही दुसऱ्या क्रमांकावर सुद्धा असू शकते, पण आर्या सध्या तिसऱ्या क्रमांकावरती आहे. नंबर 2ची गोष्ट करायची झाली तर इथे आली ती म्हणजे अंकिता वालावलकर. अंकिताचा असा काल 2-3 दिवसामध्ये बिग बॉसच्या घरामध्ये जास्त काही गेम दिसला नाही. पहिल्या वोटिंग ट्रेंडमध्ये पहिल्या दुसऱ्या दिवशी अंकिता बऱ्यापैकी टॉपला होती, पण आता अंकिताची वोटिंग ही कमी होताना दिसते. अंकिता दुसऱ्या क्रमांकावर आहे. नंबर 1ला आलाय तो म्हणजे अभिजित दादा सावंत. अभिजितला ना बऱ्यापैकी वोटिंग होते. मित्रांनो, अभिजितचा खेळ बिग बॉसच्या प्रेक्षकांना आवडतोय आणि या कॅप्टन्सी टास्क अंतर्गत अभिजित ज्या पद्धतीने अरबाजला भिडत होता, नडत होता, तर हे साहजिकच प्रेक्षकांना आवडलेलं आहे आणि प्रेक्षक सध्या अभिजित सावंतला भरभरून वोटिंग करताना दिसत आहेत. तर मित्रांनो, सध्याच्या वोटिंग ट्रेंडमध्ये असं दिसतंय की अभिजित दादा सावंत हा पहिल्या क्रमांकावर आहे. नंबर 2 वरती आहे ती म्हणजे अंकिता वालावलकर. सध्या नंबर 3ला आहे ती म्हणजे आर्या जाधव. परंतु ज्या पद्धतीने आर्याला लोकांचा सपोर्ट मिळतोय तर आर्या थेट अंकिताला पार करून पुढे जाण्याची दाट शक्यता आहे. नंबर 4 आणि 5ची गोष्ट करायची झाली तर इथे वर्षाताई आणि निकिता आंबोळे आहेत. वर्षाताईंना खूपच कमी मतं मिळताना दिसत आहेत. आणि बॉटमची गोष्ट करायची झाली तर इथे आहे वैभव चव्हाण. आता मित्रांनो, कोण जाईल बिग बॉस मराठीच्या घराबाहेर? हे जे काही वोटिंग ट्रेंड पाहिले तर साहजिकच वैभव चव्हाणला वोटिंग खूप कमी होताना दिसते, पण वर्षाताई सुद्धा डेंजर झोनमध्ये आहेत. आता बघू बिग बॉस आज काय निर्णय घेतात. जर आर्या जाधवला जर बिग बॉसच्या घराबाहेर काढलं, जर ही मोठी शिक्षा दिली तर मग वैभव चव्हाण हा सेफ होऊ शकतो. जर आर्या जाधवला बिग बॉसने घरात राहण्याची परमिशन दिली किंवा इतर नॉमिनेशनमध्ये तिला टाकलं गेलं किंवा कॅप्टन्सी काढून घेतली त्याच्याकडनं, तर वैभव चव्हाण हा बिग बॉस मराठीच्या घराबाहेर जाण्याची दाट शक्यता आहे. तशी टांगती तलवार ही वर्षाताईंवर सुद्धा आहे. पण आता बघूया बिग बॉस काय निर्णय घेतात. आर्या जाधव ही बिग बॉसच्या घराबाहेर जाणार नाही, कारण ती बिग बॉसच्या घरामध्ये सध्या खेळ खेळते. निकीला भेटणारी ती एकमेव सदस्य सध्या तरी बिग बॉसच्या घरामध्ये दिसते. काय वाटतं तुम्हाला, कोण जाऊ शकतो या आठवड्यात बिग बॉस मराठीच्या घराबाहेर? वैभव चव्हाण, वर्षाताई की आर्या जाधव? हे कमेंट्स करायला विसरू नका. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.